नमस्कार मंडळी, आज मी बटाट्यापासून एकदम खमंग कुरकुरीत असा नाश्ता केला. माझ्या मुलीला तो खूप आवडला, म्हणलं याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे मी मध्यम साईजचे दोन बटाटे घेतले होते, ते उकडून घ्यायचे, त्याची साल काढून घ्यायची आणि व्यवस्थित स्मॅशरच्या सहाय्याने स्मॅश करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये मी एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घातला, दोन हिरव्या मिरच्या इथे बारीक चिरून घातलेल्या आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, काही सुके मसाले याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घातली. त्यानंतर याच्यामध्ये एक दीड चमचा मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. चिली फ्लेक्स घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं. एक साधारण तीन चमचे याच्यामध्ये मी मैदा घातलेला आहे. मैद्याच्या जागी तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. मी इथे मैद्याचा वापर केलेला आहे. आता काय करायचं आहे, हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. याचा छान गोळा झाला की मग समजायचं की आपलं हे जे स्टफिंग आहे ते एकदम पूर्णपणे रेडी आहे. इथे मी गव्हाचं कणिक घेतलेलं आहे मळून. आपण चपातीसाठी जसं कणिक मळतो अगदी त्याप्रमाणे मी हे कणिक मळून घेतलेलं आहे. त्याचा गोळा घ्यायचा आणि याची चपाती लाटून घ्यायची. आपण नॉर्मल जशी चपाती लाटतो अगदी त्याप्रमाणे पातळ अशी याची चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटून झाली की मग काय करायचे, जे आपण बटाट्याचं स्टफिंग तयार केलं होतं ते त्याच्यावरती घालून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सगळीकडे व्यवस्थित आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. पसरवून झालं की मग सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने. तुम्हाला हवं तर तुम्ही पिझ्झा कटरने सुद्धा कट करू शकता. मी इथे सुरीने कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने याचे रोल तयार करून घ्यायचे. रोल तयार झाले की हलक्या हाताने आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीचा शेप द्यायचा आहे. टिक्कीचा शेप सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर अशा पद्धतीने हे सगळे पीसेस मी रेडी करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेल हलकंसं गरम झालं की मग यामध्ये सगळे पीसेस सोडून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती अल्टी-पलटी करून चांगले गोल्डन ब्राऊन रंगाचे होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे कलर सुद्धा खूप सुरेख आलेला आहे आपल्याला या नाश्त्याला. तर अशा पद्धतीने हे फ्राय करून घ्यायचं आहे. व्यवस्थित फ्राय झालं की मग हे काढून घ्यायचे आहेत. तर ही पहिली बॅच रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने आता ह्या दुसऱ्या बॅच सुद्धा मी फ्राय करून घेते. तर नक्की ट्राय करा, लहान मुलांना खूप आवडतो हा नाश्ता. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर का माझे व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे रोज मी तुमच्यासाठी जे नवनवीन रेसिपीज घेऊन येते ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती फ्रीमध्ये पाहता येतील. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.